प्रश्न विद्यार्थ्यांनो आजचा पहा, छप्पन्न मीटर लांबीची कापडी पट्टी सात ठिकाणी कापून समान लांबीचे तुकडे केल्यास प्रत्येक तुकडा किती मीटर लांबीचा मिळेल? तर पहा, मी इथे लिहून ठेवलेलं आहे किती मीटर लांबीची पट्टी आहे, तर छप्पन्न मीटर लांबीची पट्टी आहे. आपल्याला किती ठिकाणी कापावायची आहे तर सात ठिकाणी. आता काय करायचं विद्यार्थ्यांनो, आपल्याला किती ठिकाणी कापायची आहे सात. काय करायचं आपण सातमध्ये एक प्लस करायचा, किती आले पहा आठ, सात अधिक एक आठ. आता किती मीटर लांबीची पट्टी आहे छप्पन्न. ह्या छप्पन्नला काय करायचं पहा, ह्या आठने काय करायचं भागायचं. आता पहा आपण आठने छप्पन्नला जर पाहिलं तर निशेष भाग जातो, आठ एक आठ, आठी साती छप्पन्न. म्हणजेच ही जी आपण पट्टी आहे छप्पन्न मीटरची ती जर सात ठिकाणी कापली तर आपल्याला पहा प्रत्येक तुकडा प्रत्येक तुकडा सात मीटर लांबीचा मिळेल, सात मीटर लांबीचा मिळेल. पहा अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे गणित सोडवलेलं आहे.